जीव पण देऊ शकतो, परंतु ते स्क्रीनवर बाबासाहेब बरोबर दिसले नाही तर ती स्क्रीन तोडू आम्ही. मग आमच्यावर केस झाली तरी गम नाही.
सर्टिफिकेट देके अंबेडकर साहब का सिग्नेचर लेके इनको बोला ये फ्रेम घर में रखो क्योंकि इतिहास बनने जा रहा है. अगली आने वाली पीढ़ी जो रहेगी ना वो बोलेगी आप ये इतना बन रहा था तब आप किधर थे. तो आप फख्र से बताना चाहता उसमें से मैं एक पार्ट था, तो मैंने वो काम कर चुका हूं पहला इनके लिए और पूरा खर्चा मैंने किया था.
तो मेरा एक रिक्वेस्ट है, देखिए मीटिंग में आप लोग
हाँ
टेक्निकल हे एवढं सोपं नाहीये. हा आंबेडकरी समाज आहे साहेब.
बरोबर बोलतो.
तुम्ही कुठल्याही तळ्याला चौदा तळ नाव देऊ शकत नाही, त्याला ती ग्रॅव्हिटी येऊ शकत नाही, त्याला ते महत्व प्राप्त होऊ शकत नाही. मी पण साहेब दोन डिग्र्या तीन डिग्र्या घेतलेले आहेत. मी काय गल्लीतला कुठला तरी येऊन इथं सांगतोय अशातला भाग नाही. चौदा तळ बाबासाहेबांच्या आयुष्यातलं सगळ्यात पहिलं मोठं आंदोलन जे जगाने स्वीकारलं, जगाने त्याची दखल घेतली, ते चौदा तळ तुम्ही हे बनवलं.
दोनशे सत्तर असं दाखवलं हे रॉंग आहे का?
तुम्ही काही बनवायला नाही, आम्ही काही स्वीकारू का करताय तुम्ही असं?
साहेब आपण प्रतिकृती.
अहो तुम्ही बोलवा ना आमच्या, आम्हाला नका बोलू, प्रतीक कांबळेला नका बोलू, तुमचा काय प्रॉब्लेम असेल विलास रुपवतेला नका बोलू, त्या जबी पवारला विचारा बाबा, त्या यशवंत मनोहरला विचारला, साहित्यिक आहेत, विचारवंत आहेत, त्यांना बोलवा ना.
तुमच्या कॅपॅसिटी खाली तुम्ही केलं ते ते सांगा. कॅपॅसिटी किती आहे?
आमदार खासदार ही चळवळ नाही आमची,
खूप छान.
सगळ्या लोकांना बोलवा ना साहेब. आणि तुमच्या गोष्टी ज्या तुमच्या कॅपॅसिटीच्या बाहेर आहेत, ते अतिरिक्त आयुक्त आहेत, आयुक्त आहेत, त्यांना सांगा साहेब हे असं असं हे आम्हाला करता येणार.